हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो, तर इंग्रजी महिन्यानुसार वर्षातला हा पहिला सण आहे. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांना माझ्या या Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस ही कशावर बसली आहे, काय दान करावे, कोणत्या दिशेला जात आहे, वर्ज्य कामे कोणती, पुण्यकाल व फळ यामागील पौराणिक कथा आणि तिने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे हे पाहणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे आणि वार हा मंगळवार आहे. तर कधीकधी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीलाही येते. या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने वाढत जातो आणि रात्रही लहान होते. मकर संक्रांत हा सण आपण तीन दिवस साजरा करतो. तेरा जानेवारीला भोगी आहे, चौदाला मकर संक्रांत आणि पंधराला किंक्रांत. मकर संक्रांत हा सण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. भारतात, दक्षिण भारतात पोंगल, उत्तरेकडे लोहरी म्हणून गुजरातमध्ये उत्तरायण, माघी खिचडी या नावाने देखील तो ओळखला जातो. मकर संक्रांतीचे फळ. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिन वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चौऱ्याऐंशी मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांत देवीचे वाहन. मकर संक्रांत देवीचे वाहन हे वाघ आहे, तर तिचे उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. हातात शस्त्र म्हणून गदा आहे. तिने केशराचा टिळा लावलेला असून वयाने कुमारिका आहे व ती बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ अलंकार मोती परिधान केलेले आहेत. तिचे वानर नाव, नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त हा पंचेचाळीस व ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात द्यावयाचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यांसारख्या वस्तू आपल्या यथाशक्तीने दान कराव्यात. पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवीने संकासूर नावाचा राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्यावेळी सूर्य हा मकर राशीत होता, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. दुसरी कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध करून त्याचे मस्तक मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतो. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असेही म्हटले जाते. अशाच प्रकारच्या नवीन नव अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी किचन टिप्स अँड ट्रिक्स, व्रतवैकल्य याबद्दल माहिती मिळवण्यासाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.